नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. तर आपण सध्या आलेलो आहोत या ठिकाणी आहे धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी म्हणून ओळखलं जाणारं तेर आणि तेरचं हे संत गोरोबा काका मंदिर आहे. या मंदिरापाशी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी हे प्रसादाचं दुकान आहे, पेढे विक्री, पेढे पाहतोय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव इंद्रजित विश्वनाथ जानकर, तेर.
तेरचे आहेत?
हा, तेर सर.
मला तर इथं घाटावरती साफसफाई चालू आहे.
दिव्य आपलं गोरोबाकाची पालखी येणार आहे ना.
कधी ती?
शुक्रवारी संध्याकाळी.
बरं.
त्याच्यासाठी ती दिवे कार्यक्रम असतो, दिवे लावण्याचा.
दीप महोत्सव.
दीप महोत्सव.
हो.
एक नंबरचा कार्यक्रम असतो आता इथं संध्याकाळी, लय नंबर एक असतो.
मग आता हे साफसफाई करायला ते कोण करायला लागले?
हे पिंपळे सर, पिंपळे सरची टीम आहे. त्यांचे काही विद्यार्थी आणि सर होते आणि त्यांनी धुले सगळं, टोटल मोटर लावून धुतले सगळं.
सगळा घाट धुवून स्वच्छ केला.
पूर्ण घाट धुतला आहे, पूर्ण स्वच्छ केला आहे आणि परिसर पूर्ण स्वच्छ केला आहे त्यांनी, परिसर पूर्ण, पूर्ण परिसर.
निश्चितच ते पिंपळे सर आणि त्यांची टीम एक सामाजिक कार्य म्हणून आणि काकाचा कुठेतरी आता पालखी येईल, त्यांचं स्वागत म्हणून एक स्वागत करण्यासाठी दीपोत्सव करणार आहे.
हो, दीपोत्सव करणार आहेत.
किती दिवे लावले जाते?
कमीत कमी
हजार, लाख काय?
लाखाच्या घरात जाईल सर.
हो.
पूर्ण एरिया, पूर्ण पूर्ण संपूर्ण मंदिर, पूर्ण संपूर्ण मंदिर, पूर्ण रस्ते, पूर्ण घाट, पूर्ण संपूर्ण इथला परिसर, समोरला परिसर, येणारे जाणे, हेतून अशी पालखी जाते नाही त्यानं पूर्ण परिसर दिवस पूर्ण संपूर्ण परिसर.
मंदिर. दिवे लावले. आणि ते स्वतः पिंपळे सर आणि त्यांची टीम करते.
हो, सर, पिंपळे सरांनी टीम त्यांची करते.
ही परंपरा त्यांनीच चालू केली.
त्यांनीच चालू केली. आता 3-4-5 वर्ष दिले असतील पिंपळे सरनी चालू केले ना.
मग काय वाटतं ही परंपरा चालू केल्यामुळं काकाचं महत्व हे
लय भयानक काय गर्दी असते सर, भयानक गर्दी असते, तुफान गर्दी असते म्हणायचं. त्या दिवशी, ज्या दिवशी काका येणार आहेत त्या दिवशी भरपूर गर्दी असते, भरपूर म्हणजे भरपूर.
आणि या दीप महोत्सवामुळे अजून
लय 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 भयानक, पूर्ण गावातले लोक, सगळे सरसंकट भरपूर भाविक येते.
धन्यवाद. तुमचं काय इथं काकाच्या मंदिराच्या एकदम समोर पेढा स्टॉल आहे.
हो, पेढा पेढा स्टॉल आहे आपला.
पेढा गोड आहे का?
एक नंबर आहे पेढा, नंबर एक. काय तर थोडा.
नाही नाही, डायबिटीस वाल्यासाठी, डायबिटीस वाल्याला पेढा जमत नाही, त्याला काय कमी साखरेचा आहे का नाही?
त्याला कमी साखरच पेढा आहे की.
आहे का कमी साखरेचा?
एक नंबर, एक नंबर आहे कमी साखर. बघा टेस्ट करून.
ज्याला शुगर आहे त्याला सुद्धा.
हो, एक नंबर क्वालिटी आपल्याकडे, एक नंबर.
निश्चितच आपण पेढा दिला याने.
शुगर फ्री आहे पेढा आपल्याकडे, एकदम नंबर एक कमी साखर.
शुगर फ्री पेढा दिलाय, खाऊन बघू, चव चव बघू.
निश्चितच एक नंबर पेढा आहे. कोण बी काकाच्या मंदिराकडं कोण भाविक आले पण या ठिकाणचा पेढा आणि एकदम मंदिराच्या पायरीपाशी त्यांचं दुकान आहे. तुमचं नाव काय म्हणले?
माझं नाव इंद्रजित जानकर.
इंद्रजित जानकर यांचं दुकान आहे. एक नंबर पेढा आहे. कोणीही कधी तेरला आले.
होलसेल पण विकतात मोठे मोठे.
हा, होलसेल पण, होलसेल विकताय म्हणजे छोटे छोटे जे व्यापारी असतील त्यांना होलसेल मध्ये देतात.
हो, होलसेल पण विकतो आपण. हो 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 हो, होलसेल मध्ये विकतो आपण पेढा.
आता लातूरला चालतंय दोन तीन ठिकाणी त्यांचा पेढा.
तुमचा पेढा कुठं कुठं जातो मग आता?
का लातूर जिल्ह्यामध्ये चालते, संपूर्ण लातूर जिल्हा.
बरं बरं. निश्चितच होलसेल पेढा विकतात आणि इतर वेळात या ठिकाणी काकाच्या पायरीपाशी यांचं दुकान आहे. जे भाविक इथे येतील त्यांनी निश्चित या प्रसादाचा आस्वाद घ्यायला हरकत नाही. तर या ठिकाणी पाहतोय आपण हे पूर्ण घाट, जे संत गोरोबा काका मंदिराच्या शेजारी जो घाट आहे आणि त्या घाटाची पूर्ण साफसफाई करायचं काम चालू आहे. थोडंसं त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, तुमचं काम आहे, काम चालू राहू द्या, पण आम्हाला एक प्रतिक्रिया द्या. सर, हे आता तुम्ही साफसफाई करताय, घाटाची पूर्ण स्वच्छता करताय, घाट धुवून करताय, काय नियोजन काय?
हो. हो हो हो. काय नियोजन आहे, तेरचे श्रेष्ठ संत श्री संत गोरोबा काका कार्तिक एकादशीला त्यांचा पालखी सोहळा विठ्ठल आणि रुक्मिणीच्या भेटीला जातो आणि साधारणतः 4-5 दिवसांनी काला झाल्यानंतर तो पालखी सोहळा परत आपल्या पुण्यनगरी तेरमध्ये या ठिकाणी येतो. मग ज्यावेळेस काकांची पालखी तेरमध्ये येत असते त्या पालखीचं म्हणजे पर्यायाने काकाचं स्वागत तेरवासीय वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात. मागच्या 4 ते 5 वर्षापासून ग्रामसेवा संघाच्या माध्यमातूनही एक वेगळा दैदिप्यमान आणि उत्साहवर्धक असा कार्यक्रम आम्ही राबवतो या ठिकाणी, तो म्हणजे दीपोत्सव कार्यक्रम. आपण बघतात की तो दीपोत्सव आम्ही <clears throat> Terna नदी, नदीचे पात्र असेल, हा ब्रिज असेल, त्या ब्रिजवर किंवा हे जे या ठिकाणी आपला घाट दिसतो वेगळ्या प्रकारचा, या घाटावर हजारो 10, 12, 13, 15 हजार दिवे आम्ही या ठिकाणी तेलाचे दिवे प्रज्वलित करतो आणि काकाचं या ठिकाणी स्वागत करतो.
कोण तुम्ही स्वतः करताय, अजून कोण, कोणत्या कोणत्या टीम सोबत?
आमची टीम आहे, ग्रामसेवा संघ नावाची टीम आहे आमची, 10-12 लोकांची टीम आहे. साधारणतः वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, स्वच्छता, यात्रा ज्यावेळेस काकाची असते उन्हाळ्यामध्ये, त्या यात्रेमध्ये प्रचंड ऊन असतं, त्या उन्हामध्ये आम्ही जवळपास 1500 ते कॅन जे असतात, जार जार, ते जारचं थंड पाणी या ठिकाणी वाटप करतो. हे आपलं प्रशासक आहेत, त्यांनी पण थोडीशी मदत करतात. घाट साफसफाई आहे, त्यांनी केली मदत. गावातले ग्रामस्थ असतात, कोणी वाती तयार करून देतात. एक दोन वे मावशी आहेत आमच्या इथे, हेगडकर मावशी म्हणून, 5 वर्षापासून दरवर्षी 5,000, 6,000, 7,000 वाती देत असतात.
मग आता काकाच्या स्वागतासाठी हे तुमचं तयारी चालू आहे.
हो.
आणखीन काय नियोजन आहे काय पालखी स्वागतासाठी?
स्वागतासाठी एक आतषबाजी आहे छान अशी, वेगवेगळ्या प्रकारची आतषबाजी करतो आणि एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून रांगोळी स्पर्धाचं एक नियोजन केलं आम्ही या ठिकाणी. साधारणतः सातवी आठवी एक गट आणि नववी दहावी एक गट. एक प्रायोगिक तत्वावर यावर्षी नेमकं स्वरूप कसं असेल, किती मुली भाग घेतील आणि मग नेक्स्ट इयरला, पुढच्या वर्षी त्याला त्याच्यामध्ये आम्हाला अपडेट करता येईल, जेणेकरून रांगोळी आणि ती दिव्यांच्या माध्यमातून एक अट्रॅक्शन असणार आहे लोकांसाठी ते छान.
म्हणजे ज्या ठिकाणी देव लावायचं त्या ठिकाणी रांगोळी.
त्याच ठिकाणी रांगोळी असणार आहे आणि त्या रांगोळीवर आम्ही त्या मुलींना दिवे देणार आहेत. त्यांनी त्यांची त्यांची एक कल्पनाशक्ती वापरून त्या रांगोळीला दिव्याच्या माध्यमातून प्रज्वलित करायचंय आणि एक वेगळं असं एक उपक्रम होईल असं मला वाटतं यावर्षी.
काय बक्षीस काय ठेवलंय सर?
बक्षीस यावर्षी तरी प्रायोगिक असल्यामुळे पहिलं बक्षीस 1001, दुसरं 701 आणि तिसरं 501 अशा स्वरूपातलं बक्षीस आहेत. काही लोक उत्तेजनार्थ सुद्धा बक्षीस देतील. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून मी आव्हान करतो तेर आणि पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना, सातवी, आठवी, नववी, दहावी, की आपण या सेवाभावी उपक्रमात दीपोत्सवात रांगोळीच्या स्पर्धेच्या माध्यमातून इथं आपण कार्यक्रमात भाग घ्यावा आणि हे जे दृश्य आहे दीपोत्सवाचं हे आपल्या नजरेत टिपावं. दरवर्षी आमचं एक लिटल फ्लॉवर स्कूल नावाची शाळा आहे. या शाळेचे विद्यार्थी दरवर्षी या ठिकाणी एक निसर्गाचा आनंद म्हणून नदीपात्र आहे, घाट आहे, मंदिर परिसर आहे, त्यांना आम्ही साफ करण्यासाठी म्हणून नाही पण एन्जॉय म्हणून घेऊन येतो. ते प्रत्येक विद्यार्थी छोटे आहेत. समजा एक 150-200 विद्यार्थी आले, प्रत्येकानं एक पाच पाच खडे जरी उचलले या ठिकाणी, प्रत्येकानं पाच पाच काडी जरी काढली गवताची मज्जा म्हणून, तरी हा घाट साफ होऊन जातो. ही आमची कल्पना. त्याच्यामुळं मंदिर परिसर आणि घाट परिसर साफ करण्यासाठी आमच्या शाळेतील स्टाफ आहेत आणि विद्यार्थी येऊन या ठिकाणी घाट साफ करतात. हे आमच्या शाळेचे स्टाफ आहेत, गायके अण्णा आहेत, राजभाऊ थोडसरे आहेत, पवार आहेत, महाराज आहेत, बंडे महाराज, असे सगळे टीम मिळून, केशव सलगर आहेत, माधव मगर आहेत, आमचे सचिन देवकते आहेत, बरीचशी लोक सहकार्य करतात. पांचाळ सर, ॲडव्होकेट वकील आहेत, भक्ते साहेब आहेत, इकडं बरेच आहेत, 10-15 जण आहेत, आम्ही बरेच करतो या.
जर आता काकाची पालखी आल्यावर इथं कसं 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 नियोजन असतं?
काकाची पालखी एंट्रन्सला म्हणजे ह्या ब्रिजच्या पलीकडे असतानाच आम्ही इथं दिवे लावायला चालू करतो. गावातले लहान थोर मंडळी, जे कोणी वारकरी भक्त आहेत, हे सगळेजण येतात. सगळे लोक या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतात. दिवे आम्ही वेगवेगळ्या आकारात दिवे मांडतो. यावर्षी काही कलरफुल दिवे आम्ही मागवलेत, काही स्काय लँटर्न्स मागवले, जेणेकरून ह्या रोषणाईमध्ये, या आकाश दिव्यामध्ये <coughs> एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप प्राप्त होईल.
काही महिला येतात, काही मुली येतात, लहान मुलं येतात, ते प्रत्येक जण आम्हाला दिवे ठेवू लागतात. त्या दिव्यामध्ये वात ठेवणे असेल आणि पुन्हा तेल ओतणे असेल, लागेल तसं तेल ओतणे असेल, अशा प्रकारचं स्वरूप असतं. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे या दीपोत्सवामध्ये पूजा केली जाते, घाट पूजा. त्या पूजेचा मान सुद्धा आम्ही दरवर्षी आम्हाला ग्रामसेवा संघाला सहकार्य करणाऱ्या व्यक्तीला देतो. कधी कधी आमच्या ग्रामसेवा संघा जवळपास 7-8 वर्षापासून या ठिकाणी आम्ही कार्यरत आहोत. कधी कधी ग्रामसेवा संघातल्या सदस्याला सुद्धा दोघा तिघाला आम्ही या ठिकाणी पूजेचा मान दिलेला आहे. यावर्षी सुद्धा असाच एक पूजेचा मान आम्ही एका काकांच्या भक्ताला देण्याचं नियोजन आहे, आणखीन फिक्स झालेलं नाही. आमचे बडवे महाराज आहेत, जे की ग्रामसेवा संघाचे मार्गदर्शक आहेत, जे सतत ग्रामसेवा संघासोबत असतात. हे त्या पूजेचं नियोजन ते सगळं करतात. विशेष हे की ते पूजासाठी कुठल्याही प्रकारचं साहित्य आमच्या मान्यवराला आणू देत नाहीत. ते स्वतः त्यांच्या जवळचं साहित्य घेऊन येतात आणि घाट पूजा संपन्न करतात.
कोणते बडवे महाराज, त्यांचं नाव काय?
बडवे महाराज आपले नरहरी बडवे महाराज. नरहरी बडवे महाराजाला तेर आणि पंचक्रोशीतले सगळी लोक ओळखतात, कारण खूप छान व्यक्तिमत्व आहे आणि समाजसेवी व्यक्तिमत्व आहे. असा तेरमध्ये एक वाढदिवस जात नाही की ज्याचा वाढदिवस ते साजरा करत नाहीत. अतिशय चांगला व्यक्तिमत्व आहे.